ठाकरे बंधूंच्या युतीवर नीलम गोऱ्हे स्पष्ट बोलल्या, म्हणाल्या त्यांनी एकनाथ शिंदेंना घाबरून जाऊ नये. महेश मांजरेकर यांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये मनसे प्रमुख rajthackeray यांना उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाला उत्तर देताना rajthackeray यांनी मोठं वक्तव्य केलंय. कुठल्याही मोठ्या गोष्टी, आमच्यातले वाद, आमची भांडणं किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं, वाद अत्यंत क्षुल्लक गोष्टी आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं या फार कठीण गोष्टी आहेत असं मला वाटत नाही, असं rajthackeray यांनी म्हटलं आहे. rajthackeray यांच्या भूमिकेचं शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील स्वागत केलं आहे. मी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे. सर्व मराठी माणसांच्या हितासाठी मी एकत्र यायला तयार आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान आता यानंतर शिवसेना ठाकरे गट मनसेची युती होणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागलेली आहे. यावरून राजकीय वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. यावर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना टोला लगावला आहे. बाळासाहेबांचा वारसा घेऊन eknathshinde काम करत आहेत, त्यामुळे बाकीच्यांनी कसा मार्ग काढायचा हा त्या नेत्यांना ठरवण्याचा अधिकार आहे. फक्त त्यांनी eknathshinde यांना घाबरून जाऊ नये, असा टोला यावेळी नीलम गोऱ्हे यांनी लगावला आहे. आणि यापुढे बोलताना त्या म्हणाले, येत्या काही दिवसांमध्ये याबाबत चित्र स्पष्ट होईल. rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबाबत मला बरंच काही वाटतं, पण व्यक्त करणं योग्य वाटत नाही, असं गोऱ्हे यांनी म्हटलं आहे. त्या राजगुरुनगर येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलत होत्या. दरम्यान यापूर्वी देखील अनेकदा गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. आता पुन्हा एकदा त्यांनी खोचक टोला लगावला आहे.
rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार चर्चा आहे. तुम्ही ठाकरे बंधूंना, दोन्ही बंधूंना ओळखतात. खरंच वाटतं राज उद्धव एकत्र येतील?
मी फार एक सामान्य शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे मी एवढ्या मोठ्या नेत्यांवरती बोलणं, आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर आम्ही काही याच्यावर बोललो असतो का? पण साहेब नाही आहेत म्हटल्यावरती साहेबांनी काय निर्णय घेतला असता त्या पार्श्वभूमीवर, त्या शिस्तीमध्ये आणि त्या विचारांनीच भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून मी याच्यावर कुठलंही भाष्य करणार नाही. आमच्या संदर्भात विचार करायचा झाला तर आमचे जे नेते आहेत एकनाथजी शिंदे यांनी यासाठी म्हणून पक्ष उभा करून परत साठ आमदार हिंदुत्वाशी जोडून घ्यायचं काम केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नक्कीच या संदर्भामध्ये eknathshinde यांच्याबद्दल समाधान वाटलं असतं, एवढं मी नक्की सांगू शकते.
ताई, सध्या निवडणुका कुठल्याही नाही, मात्र दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची ही चर्चा जी होते ही राजकारणाचा एखादा भाग आहे की खरोखर हा परिवार एकत्र येऊ शकतो? म्हणजे कसं पाहताय, राजकारण सोडून तुम्ही ह्या दोन्ही कुटुंबाशी फार जवळीक राहिलात.
आता राजसाहेब बाहेर पडून जवळजवळ एकोणीस वर्ष झालेली आहेत.
मी स्वतः काम करायला लागले त्याला अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत. दोन तीन पिढ्यामधल्या काळात बदललेल्या आहेत. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळेला पण आम्ही पाहिलं की नांदगावकर गेले आणि त्यांना परत आले मातोश्रीमधून. हे अनेक वेळेला अशा चर्चा झालेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की काही दिवसामध्ये आपल्याला काळ याचं उत्तर देईल, तोपर्यंत आपण थांबावं.
राज आणि उद्धव जर एकत्र आले तर पुढच्या काळात मराठी मतांचं एकत्रीकरण होईल का? काय वाटतं तुम्हाला?
मुळामध्ये राजकारणामध्ये मी सुरुवातीला सांगितलं की मी एक सामान्य शिवसैनिक आहे. त्यामुळे आम्ही ज्या मार्गावरती आहोत, माननीय eknathshinde यांनी ज्या प्रकारने महायुतीच्यामध्ये काम केलेलं आहे, त्यांनी त्या कला उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलं. आर एस एसनी प्रचार केला होता, परंतु लाडक्या बहिणींच्या समोरे सुद्धा जे महायुतीचं चाक रुतलं होतं ते बाहेर काढण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. कार्यतत्पर आहेत ते, प्रत्येक ठिकाणी जाऊन ते भेटतात, काम करतात. त्यामुळे हा सगळा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा घेऊन ते काम करतायत. तर बाकीच्यांना कशा पद्धतीने त्याच्यात मार्ग काढायचा आहे हे त्या त्या लोकांना, ते ने मोठे नेते आहेत त्यांना ठरवण्याचा अधिकार आहे. फक्त त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल एवढं घाबरून जाऊ नये हो, अशी माझी अपेक्षा आहे.
उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने पुन्हा एकदा अटी शर्ती ठेवल्या आणि संजय राऊत म्हणतायत की अटी शर्ती नाही, एकत्र यायला हरकत नाही, कुठंतरी हे राजकारणाची समीकरणं बदलवण्याचा.
मी काय सांगितलं, काही दिवसामध्ये सगळं चित्र स्पष्ट होईल. त्याच्यामध्ये मी बोलून स्वतः परत काही भाष्य करणं योग्य होणार नाही, कारण मी एक सामान्य शिवसैनिक आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती काही भाष्य न केलेलं चांगलं.
Bureau report, S B N Marathi, Rajgurunagar.